shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. चंपाषष्ठीला कुलस्वामी खंडोबारायासाठी तळी भंडार केला जातो. ज्या कुटुंबामध्ये खंडोबारायांचे कुलधर्म आणि कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबात तळी भंडार हमखास केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते चंपाषष्ठी या दरम्यान आपण सर्वजण खंडोबा महाराजांची घटस्थापना करत असतो. चंपाषष्ठीला घटस्थापन म्हणजेच घटाचे विसर्जन करत असतो. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते, खंडोबाच्या या षडरात्र उत्सवामध्ये देवघटी बसलेले असतात. षष्टीचा दिवस म्हणजे चंपाषष्ठी, तिलाच स्कंदषष्ठी असे देखील म्हणतात. या दिवशी घट उठवले जातात. या उत्सवातील हा सर्वात महत्त्वाचा दिवस असतो, कारण या दिवशी कुलधर्म कुलाचार केला जातो, नैवेद्य दाखवला जातो, तळी भंडार केला जातो. ज्यांनी उपवास केले असतील चंपाषष्ठीच्या दिवशी ते आपला उपवास सोडतात. असं असल्याने या अत्यंत महत्त्वाच्या चंपाषष्ठीच्या दिवशी नेमके काय करावे, चंपाषष्ठीला नैवेद्य काय दाखवावा, चंपाषष्ठी या तिथीचे महत्त्व काय आहे, ती कशी साजरी करावी, तळी कशी भरावी, या दिवशी नैवेद्य काय दाखवावा, घटाचे विसर्जन कधी करायचं आणि कसं करायचं, पूजा कशी करायची, अशी सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पुढे जाण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करायला विसरू नका. अठरा डिसेंबर रोजी चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीला आपल्याला घटाचे विसर्जन करायचं आहे. सहा दिवस, या सहा दिवसांमध्ये मल्हारी मार्तंड म्हणजे श्री खंडोबा देवाचा उत्सव साजरा केला जातो. त्यालाच खंडोबाचा नवरात्र उत्सव असे म्हणतात. या कालावधीला देव दीपावली असे देखील म्हणतात. आपल्यापैकी ज्यांच्या घरी घटस्थापना केली जाते त्यांच्या घरी सहा दिवसांमध्ये आपण देवपूजा करत नाही. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला देवांना स्नान घालायचे आहे, तसेच खंडोबाच्या टाकाला अभिषेक करायचा आहे. तसंच चंपाषष्ठीच्या दिवशी जर आपल्याला कुठे चाफ्याची फुले मिळाली तर खंडोबा देवाला चाफ्याची फुले अवश्य व्हावीत, कारण खंडोबाला चाफ्याची फुले अत्यंत प्रिय आहेत. चाफ्याच्या फुलांनी चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. मणी आणि मल्ल या उन्मत्त झालेल्या राक्षसांशी सहा दिवस मार्तंड भैरवांनी युद्ध करून चंपाषष्ठीच्या दिवशी त्यांना यमसदनी धाडले होते. खंडोबाराया हे शिवाचा अवतार आहेत आणि म्हणूनच त्यांचं नाव मार्तंड भैरव असं करण्यात आलं आहे.
चंपाषष्ठीच्या दिवशी नेमके काय करायचे? तर चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ वस्त्र घालावे, आपल्या देवघराजवळ जाऊन देवघरात आपल्या देवपूजेसाठी बसावे, देवपूजा करावी, देवघरातील सर्व देवांना स्नान घालावे. खंडोबाचा जो टाक आहे तो तामणामध्ये घ्या. खंडोबाच्या टाकाला शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने असे स्नान घालावे. श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणून खंडोबाच्या टाकावरती अभिषेक करायचा. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरी टाक नाही. टाक नसेल, मूर्ती असेल तर मूर्तीला आपण स्नान घालावे, त्याला अभिषेक करावा. ज्यांच्याकडे टाक आणि मूर्ती दोन्ही नसेल त्यांनी आपल्या घरी जर खंडोबा महाराजांचा फोटो असेल तर त्याला फुलाने पाणी शिंपडून या तीन स्तोत्रांचे पठण करावे आणि फोटोला अभिषेक करावा. चाफ्याची फुले जर आपल्याला मिळाली तर नक्कीच खंडोबा महाराजांना चंपाषष्ठीच्या दिवशी चाफ्याची फुले वाहावीत. आपण जो घट बसवलेला असतो त्या घटाला पिवळ्या फुलांची माळ घालावी. आपल्याला आपल्या घरामध्ये जर दिवटी असेल तर दिवटी असेल तर दिवटी प्रज्वलित करावी आणि घटाला दिवटीने ओवाळायचे. दिवटी जर आपल्याकडे नसेल तर शुद्ध तुपाचा दिवा घ्यायचा, तामणामध्ये ठेवायचा आणि त्याने घटाला ओवाळायचं. अशा पद्धतीने सकाळी आपली चंपाषष्ठीची पूजा करून घ्यावी. दुपारच्या वेळेला खंडोबा महाराजांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यामध्ये गोडाचा म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. तसेच चंपाषष्ठीच्या दिवशी एक विशिष्ट नैवेद्य दाखवावा, तो म्हणजे वांग्याचे भरीत आणि रोडगा. रोडगा म्हणजे बाजरीचे पीठ, दूध आणि कांद्याची पात हे एकत्र करून केलेली भाकरी. या रोडग्याचा आणि भरिताचा खंडोबा महाराजांना नैवेद्य दाखवायचा, जो त्यांना अतिशय प्रिय आहे, आणि सोबतच पुरणाचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवत असताना घोडा, कुत्रा आणि गाय या तिघांसाठीही नैवेद्य म्हणजेच घास बाजूला काढून ठेवावा. आपल्या जवळपास कुठेही घोडा, कुत्रा, गाय असेल तर त्यांना दिवसभरात आपण कधीही हा नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करावी. आरती झाल्यानंतर घटाचे विसर्जन करावे. आपल्यापैकी काही जणांकडे फक्त कलश मांडलेला असतो आणि अखंड दिवा मांडलेला असतो. कलशावरती तसंच घटावरती त्याचप्रमाणे अखंड दिव्यावरती थोड्या अक्षता टाका, खंडोबा महाराजांचे ध्यान करा आणि दिवा, कलश आणि घट हे किंचित हलवायचे.
अशा रीतीने घटाचे विसर्जन झाल्यानंतर या दिवशी आपल्याला खंडोबा महाराजांचा तळी भंडार करायचा असतो. त्यावेळी तळी आरती म्हणावी. विसर्जन झाल्यानंतर दुपारी आपण तळी भंडार करू शकतो. ज्यांना वेळ नसेल त्यांनी संध्याकाळी जरी तळी भंडार केला तरीही चालेल. तळी आरती म्हणून सोबत खंडोबा महाराजांचा जयघोष करावा. ज्या वेळेला श्री मार्तंड भैरव आणि मणिमल्लासूर यांच्यामध्ये युद्ध सुरू होतं त्यावेळेला सप्तऋषींनी देवसेनेचा विजय होण्यासाठी एक प्रतिष्ठान मांडले होते आणि जसं जसं खंडोबा महाराजांकडून मणिमल्लासूर सैन्याचं पराभव होऊ लागला त्यावेळेला या प्रतिष्ठानावर एक एक विजयमाळ चढवली जाऊ लागली. आपण आता खंडोबा नवरात्र जी साजरी करतो तो हीच हाच विधी आहे. त्यानंतर मल्हारी मार्तंड विजय झाले. त्यावेळी सप्तऋषींनी हे प्रतिष्ठान विसर्जित करताना मार्तंड भैरवांच्या नावानं जो जयघोष केला त्यालाच तळी भंडारा असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आजही खंडोबा नवरात्रामध्ये खंडोबा महाराजांच्या नावानं त्यांच्या जयघोष त्यांचा जयघोष केला जातो. आता पाहूया तळी कशी भरावी. तळी भरण्यासाठी काय काय साहित्य लागेल. एक तामण घ्या किंवा ताट घ्या. विड्याची पाच पाने, पाच सुपाऱ्या, पाच नाणे, दिवटी, दिवटी नसेल तर दिवा घ्यावा, खोबऱ्याची एक वाटी, हळद म्हणजेच भंडारा घ्यावा आणि खंडोबा महा खंडोबा महाराजांचा टाक घ्यावा. त्यानंतर पाच, सात किंवा अकरा अशा विषम संख्येत घरातील व्यक्तींनी जमावे. तामणामध्ये थोडेसे तांदूळ घ्यावे किंवा अष्टदल काढले तरीही चालेल. तामणामध्ये पाच विड्याची पाने ठेवावी, त्यावर एक नाणं ठेवावं, त्यावरती एक एक सुपारी अशी ठेवावी. मध्यभागी खोबऱ्याची वाटी ठेवा, त्यामध्ये भंडारा ठेवावा आणि तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक ठेवावा. काही ठिकाणी तळी भरताना कलशही घेतला जातो. आपल्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने करावे. आता दिवटी घ्यावी, दिवटी प्रज्वलित करायची. दिवटी नसेल तर अखंड दिवा घ्यावा. प्रथम टाकाची पूजा करावी, टाकाला भंडारा व्हावा. भंडारा वाहत असताना पुढील मंत्र म्हणावा. स्कंदनाभी समुद्रभूते मैराल प्रियंकारी गौरीप्रिय तडित गौरी सु लक्ष्मी सुते नमोस्तुते. हा मंत्र म्हणून खंडोबा महाराजांना भंडारा व्हावा. दिवटी प्रज्वलित करून दिवटीने खंडोबा महाराजांना ओवाळावे. दिवटी नसेल, अखंड दिवा असतो, त्या दिव्याने देखील तुम्ही ओवाळा.
आता आपण तळी भंडार करून घ्यायचा आहे. पाच, सात किंवा अकरा अशा विषम संख्येमध्ये घरातील मंडळींनी जमून किंवा आजूबाजूच्या शेजाऱ्यांना जरी बोलवलं तरी चालेल. प्रत्येकाच्या कपाळाला भंडारा लावायचा. सर्वांनी मिळून सर्वांनी मिळून तामण वर उचलावे. प्रत्येकाने आपल्या कपाळाला लावावे. खंडोबा महाराजांचे ध्यान करावे आणि असं आपल्याला तीन वेळा करायचं आहे. हे करत असताना खंडोबा महाराजांचा जयघोष करायचा. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा जयघोष करायचा. त्यानंतर तळी आरती म्हणायची. तळी आरती झाल्यानंतर जमिनीवर थोडेसे तांदूळ ठेवावे, त्यावरती तामण किंवा ताट ठेवून द्यायचं. खोबऱ्याचे तुकडे करायचे. प्रत्येक पान सुपारीवरती खोबऱ्याचे तुकडा ठेवा, त्यावरती भंडारा वाहावा. दिवटी किंवा दिव्याने पुन्हा एकदा खंडोबा महाराजांना ओवाळावे. पुन्हा एकदा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा जयघोष करायचा. दिवटी घराबाहेर उभी करून ठेवायची, ती तशीच शांत होऊन द्यायची. खोबऱ्याचा प्रसाद दक्षिणा पान सुपारीसह जे जमलेले असतात त्या प्रत्येकाला द्या. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी चंपाषष्ठीला दसऱ्याच्या दिवशी सोमवती अमावस्या किंवा रविवारी देखील अशा पद्धतीने तळी भंडार तळी भंडार अवश्य करावा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.